Hello friends, welcome to my channel Aditi Lifestyle. तर चला, हा आता शनिवार रविवारचा ब्लॉग असा मिक्स करून इकडे टाकत आहे मी, कारण दोन दिवस असे शनिवार रविवार असतात की पूर्ण फॅमिलीलाच वेळ द्यावा लागतो, त्यामुळे हे ब्लॉग एडिटि एडिटिंग वगैरे करायला काही वेळ मिळत नाही. तर चला, शनिवारी सकाळी चाललेलो आहोत. सकाळी म्हणजे दुपारच झाली होती, तर दुपारी चाललेलो आहोत मिस्टरांच्या आजोळी, म्हणजेच त्यांच्या मामाच्या गावी. म्हणजे तिथे आता सध्या कोण राहत नाहीत, असंच वर्षातून दोन वर्षातून एकदा तिकडे येतात सगळे, कारण आजोबांचे आता दुसरं वर्ष श्राद्ध आहे, त्यामुळे तिकडे ते शुक्रवारी होतं, पण आम्हाला शुक्रवारी काही पॉसिबल झालं नाही जाणं, त्यामुळं आम्ही चाललेलो आहोत आत्ता शनिवारी. तर इकडे कात्यायनी मंदिरच्या कात्यायनी मार्गे आम्ही चाललेलो आहोत. वडाचं झाड बघू शकता किती मोठं आहे आणि इकडे सुंदर असा निसर्ग बघून म्हणजे श्रावण चालू झालं तसं श्रावण मासी हर्षमासी हिरवळ दाटे चोहीकडे ते बघून खरंच इकडे छानच वाटलेलं आहे. तर चला, आपण आता थोडा इकडे स्टॉप घेतलेला आहे. तर मुलींना लागली होती भूक, तर चला नाश्ता करूया म्हटलं छान असा. तर तिथून थोडं पुढे गेल्यानंतर छान असं नाश्ता सेंटर आम्हाला भेटलं आणि खूप छान तिकडे नाश्त्याचे पदार्थ मिळालेले आहेत. तर आता इकडे घेतलेले आहे मी मिसळ. मिस्टरांचा शनिवार असल्यामुळे त्यांना घेतलेला आहे शाबू वडा, स्वराने घेतलेला आहे वडा. तर असा गरमागरम इकडे नाश्ता मागवलेला आहे. एकच नंबर नाश्ता सेंटर होतं हे कागल कागलमध्ये समृद्धी डेअरी इकडे एक प्रसिद्ध असं ठिकाण आहे. तिथं दूध उत्पादन क्रिया सगळे दूध दुधाचे सगळे प्रोडक्ट बनतात. तर तिकडेच आम्ही समृद्धी डेअरीच्या इकडेच आम्ही नाश्ता करायला बसलेलो आहोत. थोडं पुढे गेल्यानंतर मिसळ पण एक नंबर होती. तर चाललेलो आहोत तिकडे मिस्टरांच्या आजोळी, कारण तिकडे आजोबांचे आता दुसरं वर्ष श्राद्ध होतं, तर तिकडे ते शुक्रवारी कार्यक्रम होता, पण आम्हाला काही शुक्रवारी जाता आलं नाही, मग शनिवारी जाऊन भेटून येऊ म्हटलं, तर तिकडे चाललेलो आहोत. तर चला, शनिवारी स्वराला पण सुट्टी होती, ह्यांना पण सुट्टी होती. फोर्थ सॅटर्डे असल्यामुळे स्वराला पण सुट्टी होती. तर इकडे आता गरमागरम नाश्ता करून घेत आहे. नाश्ता केल्यानंतर इकडे चहा पण मागवलेला आहे. पाऊस इतका जोरात होता, जसं घरातून बाहेर पडलो तसा पाऊस होता. थोडा ब्रेक घेऊया म्हटलं, पाऊस कमी आल्या कमी जास्त कमी जास्त होतच होता. तर छान असा फुल इकडे नाश्ता केलेला आहे. तर बाहेर पाऊस बारीक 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 चालूच आहे आणि पावसाळ्यात असं बाहेर गरमागरम नाश्ता करण्याची मज मज्जा काय वेगळी, चहा घेण्याची वगैरे. तर चला, हे समृद्धी बघू शकताय, समृद्धी मिल्क शॉपी म्हणजे समृद्धी दूध. आपलं गोकुळ दूध कसं आहे तसंच हे समृद्धी दूध आहे.
तर इकडे मी दरवेळेला ह्या साईडला गेले तर इथली बर्फी तर आवर्जूनच घेते, एक नंबर अशी बर्फी असते. तर चला तिथून पुढे आल्यानंतर असा घाट आणि घाटातून एक नंबर असं वातावरण, सुंदर हिरवळ सगळीकडे, खूपच छान वाटत होतं, खूपच छान. असं कॅमेरा ऑफ करावाचाच वाटत नव्हतं, इतकं सुंदर सगळी हिरवळ बघून मला. तर बघू शकता नद्या पूर्ण भरलेल्या आहेत, ओव्हरफ्लो झालेल्या आहेत. इतका पाऊस म्हणजे अगदी आठ दिवसापासून सलग पाऊस चालूच आहे. पण आपल्याला इथे सिटीमध्ये एवढं जाणवत नाही, पण तिकडे गेल्यानंतर हे नदी भरलेली बघितल्यानंतर वाटलं की किती पाऊस आहे. अक्षरशः नदी ओव्हरफ्लो झालेली आहे, बाहेर पाणी पडलेलं आहे नदीच्या. ही वेदगंगा नदी आहे. तर चला छान असं पावसातून पोचलो आता आम्ही गावामध्ये. तर मिस्टरांचा आजोळ आहे कापशीमध्ये. तर तिकडे आता जुनं घर आहे आणि तिकडे वर्षातून दोन वर्षातून असं जातात, काहीतरी कार्यक्रम वगैरे असेल तर मामांचे जातात. तर कापशीमध्ये गेल्यानंतर मिस्टर सगळं सांगत होते, लहानपणी इकडे आल्यानंतर असं तसं, ही बाजारपेठ वगैरे म्हणून सगळं सांगत होते. तर चला म्हटलं शूट पण घेऊ, तेवढंच आपल्या लक्षात राहील. तर बघू शकता अगदी जुनी अशी दुकानं आहेत, लाकडी दरवाजे वगैरे आहेत. हे ग्रामदैवत आहे तिथलं भावेश्वरी, भावेश्वरी देवी म्हणून कापशीचं ग्रामदैवत आहे. तर चला आलेलो आहे, घराजवळ पोचलेलो आहो. तर घर अगदी जुनं आहे. गेल्या गेल्या मस्त आजींना भेटले आणि आमच्या इकडे दोघींच्या गप्पा चालू झालेल्या आहेत. अक्षरशः आई मला इतकं काय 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 जुन्या गोष्टी सांगतात की मला ऐकतच बसावंसं वाटतं. खूप त्या माझ्याबरोबर बोलतात, भरपूर काय काय शेअर करतात आणि त्यांची स्मरणशक्ती इतकी छान आहे. तर ह्या आहेत मावशी मिस्टरांच्या, त्याही मुंबईवरून आल्या होत्या कार्यक्रमासाठी. तर आदू त्यांच्यापासून काय हालतच नव्हती आणि आदूनं तर इकडं आपले सगळे रंग दाखवायला चालू केले होते. भयानक सगळं स्कूलमध्ये काय काय शिकवलं आहे सगळं सगळं म्हणून दाखवत होती. इतकं सगळे कौतुक करत होते तिचं, बापरे. तर चला मिस्टरांचा शनिवार होते होता, त्यामुळे ते म्हटले मंदिरात जाऊन येतो. तर इथे जवळच होतं हनुमान मंदिर. तर म्हटलं आज तुमचा उपवास आणि शनिवार आहे म्हणून देवाचं दर्शन घेऊन या. तर स्वरा आणि आधिरा मावशी वगैरे गेलेले होते तिकडं. मी आईंच्या बरोबर गप्पाच मारत बसले होते, कारण छान असं मागच्याला पण त्यांना भेटायला गेले होते मी. तर आमच्या काही गप्पा संपत नाहीत, मग म्हटलं मी बसते, तुम्ही जाऊन या. तर हे बघू शकता किती सुंदर गावाकडची मंदिरं पण इतकी सुंदर झालेली आहेत की अक्षरशः अशी बघण्यासारखं. मंदिराचा परिसर, इतकी छान शोची झाडं वगैरे, किती छोटी छोटी पहिला मंदिर असायचे. तर मंदिरातून दर्शन करून आल्यानंतर इकडे घरी मागवला होता नाश्ता. तर छान असं म्हैसूर वडा इकडे आम्ही खात होतो. तर बघू शकता मी अजून गप्पाच मारत आहेत आईंशी. आई मला एक कोणता तरी असं गोष्ट सांगत होत्या. तर चला छान असं आईंच्या बरोबर भरपूर गप्पा मारल्यानंतर कापशीतलं मेन स्थळ ठिकाण, खूप प्रसिद्ध असं ठिकाण संताजी घोरपडे यांचं स्मारक इकडे आहे. तर हे तलाव आधी खूप, ह्या तलावाचा सगळा इतिहास मला सांगत होत्या त्या, कसं होतं पहिला काय होतं. तर बघू शकता अगदी साधं तळं होतं, पण ह्या गावाला हे ऐतिहासिक इथं घटना घडल्यामुळे इकडे हे संताजी घोरपडे ह्या गावचे असल्यामुळे महाराज, त्यामुळे इथे बघू शकता किती डेव्हलप झालेलं आहे. तर अगदी खूप असं राजवाडा किंवा एक ऐतिहासिक स्थळ काय आहे हे खरंच इकडं खूप छान प्रकारे सगळं केलेलं आहे. आधी एकदम साधं तळं होतं इथं, तर ते त्यांचं संताजी घोरपडे यांचं स्मारक उभा केलेलं आहे. पूर्ण दगडी दगडामध्ये साईडनं बांधकाम केलेलं आहे. तळ्याच्या चारी बाजून आपल्याला जाता येतं. तर खूप छान म्हणलं, एवढं छान ठिकाण आहे अशा एका गावामध्येच. तर चला म्हणलं तुमच्याशी सगळं शेअर करू. तर झाडे वगैरे खूप छान लावलेले आहेत. तलाव पण आता खूप सुंदर असं तला निळसर हिरवं असं पाणी दिसत होतं. पाऊस पण बारीक बारीक होताच. तर ते बघू शकता स्मारक ते आहे महाराज संताजी घोरपडे यांचं. तर ह्या गावाला ह्या गावामध्ये ते महाराज होते पूर्वीपासून, सगळी त्यांची वंशावळ इथेच होती. तर चला म्हटलं छान असं खूप छानच कॅमेऱ्यामध्ये पण एकदम फ्रेश फ्रेश दिसत होतं. तर म्हटलं घेऊ. तलाव पण खूप सुंदर असा, ह्याच्यामध्ये थोडे बदक कमळ वगैरे असते तर खूपच छान वाटलं असतं. पण एक नंबर असं स्वच्छ निळसर पाणी, हिरवं पाणी असं मिक्स पाणी दिसत होतं ते. तर ते माझ्या बॅक साईडला बघू शकताय कमान आहे. मला मी तर आजपर्यंत कोणत्याच गावाची अशी कमान एंट्रीची जी असते ना ती ब म्हणजे बघितली नव्हती, इतकी सुंदर की अशी ऐतिहासिक एकदम खूप अशी मोठी कमान आहे गावाला. तर इथं आता हे गेटला लॉक होतं, आतून असं गेल्यानंतर हे शिलाचित्रे इकडे रेखाटले आहेत. म्हणजे भिंतीवरती छान असे स्टॅच्यू मधून तिथं काय घटना घडलेली आहे सगळी इथं ह्या शिलारेखातून दाखवलेले आहेत. तर इथे तिथं लिहिलेलं पण आहे सगळं. तर जर गे गेटला लॉक नसेल तर तिथं जाऊन मी घेतलं असतं तिथला शूट. तर चला इथं आता पुढच्या बाजूला आलेलो आहोत. असं दोन्ही साईडून येता येतं इथं. तर नक्कीच हे कागल तालुक्यामध्ये आहे कापशी गाव. केव्हाही गेला तर तुम्ही हे छान असं एकदम डोळ्याला खूप छान असं वाटणारं बघ ऐतिहासिक सगळा इथला इतिहास बघून बघू घेऊन बघू शकताय. तर चला इथे आता संताजी घोरपडे आणि आईसाहेब यांची इथं समाधी आहे. त्या गावामध्ये समा समाधीस्थळ पण आहे, तेही तिथं लॉक होतं त्याला. तर ही कमान बघू शकता, इतकी छान वाटली. आणि एंट्रीला बघू शकताय जे पोल आहेत लाईटचे तेही एकदम तलवार आणि ढाल असं डेकोरेशन करून इकडे लावलेले आहेत. खूप अशी भव्य कमान आहे गावाला, एक नंबर. रात्रीचं पण खूप छान इकडे दिसतं सगळं हे लाईट. तर मला ते एंट्रीचे जे बल्ब आहेत ते लावलेले बघितले, छान वाटलं. हे आमच्या आजोबांचं इकडे लावलेलं आहे द्वितीय वर्षश्राद्ध म्हणून. तर चला इकडे आता हे गार्डन पण प्ले ग्राउंड प्ले ग्राउंड होतं, तर ते आता सहाला बंद झालं होतं. स्वराला खूप तिकडे जायचं होतं, तर ते काही आता ते ग्रामपंचायतचे शिपाई जे असतात ते बंद करून गेले होते. सहाचं सहा वाजले होते त्यामुळं. तर चला इकडे आता हे आमचे कार्टून स्वरा. हिला आता ही बाबाच गाडी वाटलेली आहे, पण ती बाबा गाडी नाही आहे. इकडे हे खेडेगावामध्ये पाणी आणण्यासाठी किंवा जनावरांना चारा आणण्यासाठीच हे वापरतात. तर तिला त्याच्यामध्ये बसून असं दीदीला म्हणली फिरव, तर ह्यांचं चालू चालू झालेलं आहे इकडे आगाऊपणा. तर हे पण सांगत होते त्यांना लहान असताना ह्याच्यातून पाणी वगैरे आम्ही आणत होतो. तर हे पाणी आणण्यासाठी काही वस्तू वगैरे आणण्यासाठी वापरतात. तर ह्यांचा भरपूर इकडे चाललेला आहे दंगा मस्ती. तर खूपच छान गावामध्ये असं एकदम गेल्यानंतर खूप छान वाटतं कधी ना गत्र असं. तर चला संध्याकाळी आता इकडे आमच्या आईंचे एक आईंना मैत्रीण भेटायला आली होती आणि खूप ह्यांच्या गप्पा ऐकण्यासारख्या होत्या. तर अगदी फाय जी नेटवर्क ज जेवढं स्पीड आहे त्याच्या पण दुप्पट स्पीड असेल ह्या आजींचं. ह्या आजी आमच्या आलेल्या आईंच्या मैत्रीण एवढ्या फास्ट इकडे बातम्या पुरवत होत्या की फाय जीचं स्पीड पण मला इकडे कमी वाटलं. तर चला इकडे जुन्या जुन्या काळातले देवारे बघू शकताय कसे आहेत. तर भिंतीमध्येच हा देवारा आहे. इकडे मावशी मामी लागलेला आहे स्वयंपाकाला, कारण आम्ही सात वाजता तिथून निघणार होतो, कारण यांनी कोणीच आम्हाला इकडून जाऊ दिलेलं नाही आहे, थांबवूनच घेतलं जबरदस्तीनं, जेवून जावं म्हटले तर थांबले. तर त्या स्वराला काही ना काही तर लागतं, तर स्वरा इकडे आई आणि स्वराने गेम चालू केलेला आहे ग्लासचा मनोरा. आमच्या आईंचं एक वैशिष्ट्य म्हणजे त्या लहान बाळाबरोबर लहान पण होतात आणि मोठ्यांच्याबरोबर मोठ्या, इतक्या छान त्यांचा स्वभाव आहे, काय बोलण्याच्या पलीकडे इतक्या बोलक्या आहेत आणि खूप छान मज्जा मस्ती करतात आमच्या अशा आजी सासूबाई माझ्या. तर स्वराने आईंचा गेम चांगला रंगलेला आहे. आईंचा इतका स्टॅमिना तुम्ही बघू शकता की ते ग्लास त्यांनी रचलेले आहेत. हात आता इतक्या वयामध्ये त्यांचे हात असे किती हातामध्ये हे असेल बघू शकताय. आता इतक्या वयाच्या माणसाचे हात थरथरतात. तर आईंनी जबरदस्त इकडे गेम केलेला आहे, म्हणजे छानच खेळलेला आहे. हात हातामध्ये अजिबात थरथरापणा नाही, तर छान. आणि पोज तर बघू शकताय, काही सांगायला लागत नाही अशा आमच्या आई. तर चला मामीने बरोबर एका तासामध्ये इतका सुंदर स्वयंपाक बनवला, जबरदस्तीने थांबवून घेऊन छान छान जेवायला घालूनच आम्हाला तिकडून पाठवलेलं आहे. बाबांना केलेला इकडे नमस्कार आणि आम्ही इकडे रिटर्न आलेलो आहोत. तर संध्याकाळी हे खूप छान म्हणजे ज ज दिवसाचं इतकं सुंदर सुरू होतं, त्यापेक्षा संध्याकाळी सगळ्या आतमध्ये लाईट आहेत. पाऊस असल्यामुळे मी उतरले नाही बाहेर. तर बघू शकताय गाव एक नंबर असं आहे, ऐतिहासिक म्हणजे खरोखर तिथे इतिहास घडला आहे. तिथं पाय टाकल्यानंतर समजते की ते कशा प्रकारे इतिहास घडला असेल, काय असेल. इतकं सुंदर त्या गावामध्ये केलेलं आहे सगळं. हे रात्रीचं लाईट पण एंट्रीचं. तर चला आम्ही आता पोहोचलो हायवेवरती, इकडे टोलला आलेलो आहोत. तर आम्ही इकडून निपाणी मार्गे आलेलो आहोत, कोल्हापूरला येत आहोत. तर इकडे आता टोल ला थांबलेलो आहोत. तर खूप छान वाटलं आजचा सगळा फॅमिलीबरोबर टाईम स्पेंड करून, आमच्या आईंच्या बरोबर, मामा मामी सगळी मावशी सगळी फॅमिली, खूप छान वाटलं. मुलींना पण खूप छान खूप लाड केले सगळ्यांनी. तर चला आता हायवे लागलेला आहोत. असा गेलेला आहे शनिवारचा पूर्ण दिवस. तर रविवारचा पण ह्याच्यात आता ॲड करायचं म्हटलं तर खूपच मोठा व्लॉग होईल. तर छान आता हे नवीन हायवेचं सगळं काम चालू आहे, त्यामुळे नवी नवीन टोल इकडं म्हणजे टोल अजून चालू झालेलं नाही, चेकपोस्ट आहे हे. तर थोड्या दिवसांनी हायवे पूर्ण झाला तर हे पण चालू होईल. आता ह्याचं फक्त मोठ्या मोठ्या वाहनांना इकडे चेक करून पाठवतात. तर आता इकडे चेकपोस्टचं पण घेतलेलं आहे शूट. तर चला छान असं शनिवार मस्त गेलेला आहे आमचा. तर इकडे आता कर्नाटकमधून महाराष्ट्र राज्यामध्ये एंट्री करत आहोत आम्ही. कर कसा वाटला व्लॉग नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.